दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आज जगामध्ये अनेक प्रसिद्ध खेळाडू आहेत, अनेक खूप लोक आहेत जे खूप लोकप्रिय आहेत. लोक त्यांच्या मागे वेडे झालेले असतात. राजकीय पुढारी असो किंवा खेळाडू असो किंवा चित्रपट अभिनेता असो, अभिनेत्री असो, आणि त्यांच्या इंस्टाग्राम बघा, त्यांच्या ट्विटरवर बघा, लाखो लोक फॉलोअर्स असतात त्यांचे. आणि माणसे ही अशी असतात, ही खूप लोकप्रिय असतात, पण सर्वजण नम्र असतील असं नाही. बऱ्याच जणांना त्यांच्या कर्तृत्वाचा किंवा त्यांचे जे एवढे फॉलोअर आहे, लोक एवढे त्यांना मानतात, ह्याचा त्यांना गर्व असतो. आणि पुष्कळदा ही लोकप्रियता जी आहे ही डोक्यामध्ये शिरते आणि आपण खूप श्रेष्ठ आहो, आपल्यासमोर दुसरं कोणी नाही आहे, आणि ही जी भावना आहे ही माणसाला गर्विष्ठ बनवते. मी एक फेसबुकवर एक फोटो बघितला होता आणि त्यामध्ये मॅगसे पुरस्कार विजेते डॉक्टर प्रकाश आंबेडकर आणि त्यांच्या पत्नीचा तो फोटो होता. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांचं कुष्ठरोगावर किंवा आदिवासी लोकांवर काम इतकं आहे, त्यांना ओळखत नाही असा कोणी नाही. पण तो फोटो इतका माझ्या मनाला आवडला, तो मनामध्ये तो राहिला की ते एअरपोर्टवर एका जमिनीवर एका कोपऱ्यामध्ये बसले, त्यांना कुठेतरी बाहेर जायचं आहे. लेंगा सदरा त्यांचा पोशाख आहे, बाजूला छोटासा टॉवेल आहे आणि त्याच्यावर त्यांनी आपला डब्बा उघडला आहे आणि ते आपला डबा खात आहेत. इतका साधा माणूस जो मॅगसे पुरस्कार विजेता आहे आणि तो इतका साधा राहतो. किती नम्र ही व्यक्ती आहे बघा. मध्यंतरी आतापर्यंत जगात होऊन गेलेले जेवढे थोर व्यक्ती होऊन गेलेले त्या व्यक्तींचं सर्वे करण्यात आला की कोण सर्वात जास्त लोकप्रिय आता गेल्या अनेक म्हणजे स्थापनेपासून जगाच्या लोकप्रिय व्यक्ती कोण सर्वात आहे. आणि लक्षात घ्या की आश्चर्य मानू नका की प्रभू येशू ख्रिस्ताला सर्वात सर्वात नंबर 1 आहे. मॉडेल, एक लोकप्रिय व्यक्ती, एक आदर्श म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताचं नाव सर्वात पहिलं आलं होतं. येशूने त्याच्या लोकप्रियतेचा कधीही गवगवा केला नाही. येशू हा एकाच खास उद्देशाने ह्या जगामध्ये आला होता. त्याला मोठेपण नको होतं. जरी तो देवाचा पुत्र होता तरी त्याला मोठेपण नको होतं. बघा योहान 6 आणि 15 वचनामध्ये काय म्हणतो बघा आपण. John chapter 6 and verse 15.
वचन असं सांगतं, मग ते येऊन आपणास राजा करण्याकरिता बळजबरीने धरण्याच्या बेतात आहे हे ओळखून येशू पुन्हा डोंगरावर एकटाच निघून गेला. लोक राजा करायला तयार होते, परंतु प्रभू येशू ख्रिस्त निघून गेला, कारण लोकप्रियता मिळवणे हे प्रभू येशू ख्रिस्ताचं ध्येय नव्हतं. आपल्यासारखे शिष्यांनी सुद्धा नम्र व्हावे म्हणून त्याने शिष्यांचे पाय धुतले, कमरेला बांधलेल्या रुमालाने ते पुसले आणि एक कित्ता घालून दिला की तुम्ही नम्र व्हा. तुम्ही कुठेही असाल, आपण सुद्धा ह्या दिवसांमध्ये लेंटच्या समयामध्ये नम्र होण्याचा प्रयत्न करूया. आपली लोकप्रियता, आपलं कलागुण, आपलं जे समाजामध्ये स्थान आहे, आपलं पद आहे, आपण किती मोठ्या हुद्द्यावर आहे हे बघून लोक आपल्याला ओळखतात, पण हे सर्व देवापासून आहे हे विसरू नका. नम्र व्हा आणि देवाच्या अधीन राहा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. फिलीपैकरांस पत्र ह्याचा दुसरा अध्याय आणि आठवं वचन, Philippians chapter 2 and verse 8. आणि मनुष्य प्रकृतीचे असे प्रगट होऊन त्याने मरण आणि तेही वधस्तंभावरचे मरण सोसले, येथपर्यंत आज्ञापालन करून त्याने स्वतःला लीन केले. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.